करून का फायदा जी? माहीतच आहे तिथं कसे तर चुकीचं आहे तुमचं. पाठ करून करणं शिका, अभ्यास करा, पाठ करा, सत्संगामध्ये या, नेहमी असे कार्यक्रम घेत राहा. आणि बरं नसेल करता येत, लोकांचे गुणगान गाता येत नसेल तरी स्थित राहा, उचले धंदे करू नका, नाही का? आपण उचले धंदे केले तर काय होईल? तुमचाही नाश. ते अनंत महाराजाचे शिष्य होय, हो का? तसं नका करू बाबाजी. म्हणून आमच्या राष्ट्रसंतांच्या ग्रामगीतेला, कबीर साहेबांच्या बीजकाला, ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वरीला, रामदास स्वामीच्या दासबोधाला, एकनाथाच्या एकनाथ भागवताला कलंक लागेल, साहित्याला कलंक लागेल, त्यांच्या चरित्राला धक्का बसेल, त्यांच्या शिकवणुकीची काही किंमत राहणार नाही. असं वर्तणूक आपण करू नये. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, जे जे लोक आपल्या सत्संगामध्ये आहे त्या सत्संगात असणाऱ्यांनी आपल्या मुलांनासुद्धा संस्कार हेच दिले पाहिजे. तुम्ही ग्रामगीता वाचता आणि तो तिकडे टी व्ही पाहते, काय फायदा तुमच्या ग्रामगीता वाचण्याचा? आपला प्रभाव त्यांच्यावर पडला पाहिजे, आपल्या प्रभावाच्या क्षेत्रासाठी आपल्या खाली लोक राहिले पाहिजे. ही जबाबदारी आपण काही स्वीकारली पाहिजे. खबरदारी आणि जबाबदारीमध्ये अंतर आहे, लक्षात घ्या बाबा. संतांनी जबाबदारी स्वीकारली, तुम्ही खबरदारी घेता. खबरदारीचा भरोसा नाही बाबाजी. काय करतो मला चालले डाव्या हातात, मागून ठोस नाही देत का दारू याला येऊन? किती खबरदारी घेतो म्हणता. म्हणून जबाबदारी स्वीकारा. जबाबदार पूर्ण जीवन जगलो आपण तर आपल्या जीवनामध्ये नवे संबंधित वस्तू, प्राणी, पदार्थांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होईल. आणि परमार्थाच्या क्षेत्राखाली आपण जीवन जगत असताना आपण अति थंड शांत झालो पाहिजे, विनम्र झालो, दया दीनता आली पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. आजच्या शब्दांचा मतितार्थ एवढाच आहे की मनवशी जीवा तू संतांच्या वचनाकडे लक्ष दे. गुरुचे वचन प्रतिपालन हेची परमार्थांचे लक्षण आणि वचन भंग करिता जाणं विलक्षण ते. संतांच्या वचनाचा भंग करून तुम्ही आपलं घर चालवत असाल, समाज चालवत असाल, समाजामध्ये काम करत असाल तर ते विलक्षण आहे. काय त्यांचं वर्णन करावं? म्हणून खबरदारी, जबाबदारी बाळगा. जबाबदारीने साहित्य वाचा, सत्संग करा. त्या सत्संगामध्ये साहित्यांच्या कथनामध्ये आपला विवेक जागा करून काही शोध घ्या. त्या शोधाने जीवनामध्ये आचरणामध्ये आणून प्रयोग करा आणि त्या प्रयोगाने अनुभव ज्ञान प्राप्त करून स्थिर शांत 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 समाधान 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 राहिलं पाहिजे. कटकट सोडा, वटवट सोडा, धाव धाव सोडा, हावभाव सोडा, या गोष्टी सोडून द्या, शांत व्हा आणि कर्माचा सुधार करा, जीवनामध्ये बदल करा, एकमेकाला पूरक जीवन जगा, जमेल तेवढा त्याग करा, शांत व्हा. हा संदेश आजचा आहे. जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी, जय जय हरी जय पांडुरंग
पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग जय पांडुरंग हरी,
जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग
जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी, जय पांडुरंग हरी,
पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी,
जय पांडुरंग
पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग
जय
जय जय पांडुरंग,
आरती
पांडुरंगा निर्विकारा अभंगा अवलोकी करावया सदा उभारिला पाया आरती पांडुरंगा. हे वेदशास्त्र पुराणे भक्ता मार्ग महामुनी
सार मंत्रोनी भक्त केले समाधानी आरती पांडुरंगा.
हे
निरपेक्ष सत्य ज्ञान जगी दिधले महान जनु जाता भुज गहन ठेवा अक्षय
पूर्ण आरती पांडुरंगा. हे तुकाराम उपमा विख्यात तैसे ज्ञान प्रख्यात.